मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, हा जो हायवे आहे हा कात्रज पासून मुंबईकडे जाणारा जो नॅशनल हायवे आहे त्याला कनेक्ट करणारा हा रोड आहे. आणि ह्या रोडवरती एवढ्या सुसाट गाड्या येतात आणि हे जे रस्त्याचा दर्जा तुम्ही पाहता ते बघा, तुमच्या लक्षात येईल. एवढ्या जोरात गाड्या येतात इथं आणि एवढ्या मोठ्यानं आदळतात की हे बघा, एवढ्या फास्ट ऐंशी नव्वदच्या स्पीडनं आलेल्या गाड्या अचानक इथं येऊन मोठ्यानं आदळतात. इथे टू व्हीलरवाल्याचा एखाद्याचा जीव जाऊ शकतो. आणि हे गेले जवळपास पंधरा वीस दिवस झालं रोज जाता येता लोक पाहत आहेत, मात्र याच्यावरती कोणतीही कारवाई केली जात नाही. पूर्णपणे माणसांचा जीव जायची वाट पाहिली जात आहे असं दिसत आहे, ते आपण पाहू शकता. तर हे जे रोज इथून जातात येतात त्यांना हा रस्ता कसा आहे ते माहीत झालेला आहे. मात्र जे लोक कधीतरी येतात अशा लोकांसाठी हा मृत्यूचा सापळा झालेला आहे. तुम्ही पाहू शकता, मोठ्या गाड्या जर आल्या तर त्या अचानक लेफ्ट साईडला टर्न मारतात पुढे डबरा पाहिल्यानंतर. सामान्य माणसाच्या जीवनाची काही व्हॅल्यू आहे का? प्रशासन याच्यावरती कधी कारवाई करणार? ते पहा, तिकडून एवढ्या फास्ट गाड्या येतात आणि अचानक यांना जर हा डबरा दिसला तर अचानक डाव्या साईडला वळतात किंवा डायरेक्टली त्याच्यात आदळतात. डाव्या साईडला अचानक वळल्या तर त्यांच्या साईडला असणाऱ्या गाड्यांसोबत ॲक्सिडेंट होऊ शकतो. आता तुम्ही पाहिलं, ते बघा किती जोरात तिथं गाड्या इथं येऊन आदळत आहेत. याची कोणालाही पडलेली नाही. टू व्हीलरवाल्याचा याच्यात शंभर टक्के जीव जाऊ शकतो. हे बघा, हे बघा, आहे का? प्रशासनाला याच्याशी काय देणं घेणं आहे का? विकासाच्या नावाखाली जनतेचा जो निधी आहे तो पूर्णपणे लाटण्याचं काम करलं जात आहे. हे पहा, आहे का, एवढ्या मोठ्या स्पीडमध्ये इथं गाड्या येतात आणि इथं धडाधड आदळत आहेत. एखाद्याचा जीव जाण्याची शक्यता आहे. प्रशासनाने याच्यावरती लवकरात लवकर कारवाई करावी. हे बघा, टू व्हीलरवाला आता मरता मरता वाचला. याच्याकडे कोणाचं सुद्धा लक्ष नाही, माणसांच्या जीवाची काहीही काळजी नाही. हे बघा, एवढ्या जोरात गाड्या येत आहेत फास्टमध्ये आणि इथं जोरात येऊन आदळत आहेत. गेले पंधरा वीस दिवस झालं रोज हा रस्ता पाहतोय, याच्यामध्ये काहीही कारवाई केली जात नाही, कोणाला काही देणं घेणं नाही. हे बघा, शंभर एकशे वीसच्या गाडी स्पीडने येते आणि इथं येऊन आदळते. पुढे डबरा बघितल्यानंतर ड्रायव्हर स्पीडमध्ये ब्रेक दाबतोय, त्याच्या मागून येणाऱ्या गाड्यांना स्पीड आवरत नाही, एखाद्याचा जीव जाण्याची शक्यता आहे. इथं श्रीराम टाईल्सचं जे दुकान आहे त्याच्या समोर हा डबरा पडलेला आहे. या विरुद्ध दिशेला इकडे पेट्रोल पंप आहे, तुम्ही पाहू शकता.
इकडे समोर मुंबईकडे जाणारा रस्ता आहे, नॅशनल हायवेला कनेक्ट होणारा, आणि इकडं पाठीमागून कात्रज चौकातून येणारा रस्ता आहे. तर लोकांच्या जीवनाची काही काळजी असेल तर प्रशासनाने याच्यावर लवकरात लवकर गंभीर कारवाई करावी. धन्यवाद.